सुस्वागतम. आज आपण बघणार आहोत वचन. पुढील शब्दाचे अनेक वचन सांगा. वाटी, वाट्या. झाड, झाडे. घर, घरे. कपाट, कपाटे. पेटी, पेट्या. खिडकी, खिडक्या. कपडा, कपडे. झोपडी, झोपड्या. ससा, ससे. कुत्रा, कुत्रे. गाडी, गाड्या. रस्ता, रस्ते. भिंत, भिंती. काच, काचा. नदी, नद्या. कंगवा, कंगवे. दोरी, दोऱ्या. चोरी, चोऱ्या. वही, वह्या. नळी, नळ्या. डबा, डबे. बांगडी, बांगड्या. फरशी, फरशा. साडी, साड्या. फूल, फुले. कडी, कड्या. इमारत, इमारती. अंगठी, अंगठ्या. फळा, फळे. खडा, खडे. खुर्ची, खुर्च्या. टिकली, टिकल्या. खोली, खोल्या. पंखा, पंखे. चमचा, चमचे. बरणी, बरण्या. टोपली, टोपल्या. पाटी, पाट्या. गोळी, गोळ्या. चकली, चकल्या. पुस्तक, पुस्तके. वही, वह्या. नख, नखे. पिशवी, पिशव्या. मूर्ती, मूर्त्या. माझा हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.